लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
कळवण तालुक्यातील गोळाखाल येथे जमिनीच्या वादातून केली हत्या. धक्कादायक. ट्रॅक्टरखाली चिरडून महिलेची केली हत्या. जमिनीच्या वादातून हत्या केल्याची प्राथमिक माहिती. कळवण तालुक्याच्या गोळाखाल येथील धक्कादायक घटना. बातमी येते कळवण येथून. nashikच्या कळवण तालुक्यातील अंभोणा पोलीस ठाण्याच्या हद्दीत गोळाखाल येथे रविवार दिनांक सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी प्रजासत्ताक दिनाच्या दिवशी जमिनीच्या वादातून एका महिलेची ट्रॅक्टरखाली चिरडून हत्या केल्याची धक्कादायक घटना घडली असून या घटनेत संपूर्ण परिसरात तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार दिनांक सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी रविवारी दुपारी साडे अकरा वाजता गट नंबर दोनशे सतरा मधील घरासमोर गोळाखाल येथे राहणाऱ्या पवार कुटुंबियांकडे असलेल्या जमिनीपैकी साखरीबाई पवार ही विधवा बहीण आरोपी सुरेश विठ्ठल पवार यांच्याकडे दहा वर्षापासून राहत असल्याने तिच्या वाटणीस आलेली दोन एकर जमीन तोच कसत होता. परंतु सदरची विधवा बहीण एक वर्षापूर्वी वारल्यानंतर तिच्या वाटणीस आलेली दोन एकर जमीन ही सर्व चार भावांमध्ये समान वाटप व्हावी म्हणून त्यांच्यात वाद सुरू होते. दिनांक सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी रविवारी गोळाखाल येथे फिर्यादी देविदास पवार व मयत महिला आणि आरोपी यांचे सर्व नातेवाईक एकत्रित बसून सदर विधवा महिलेच्या वाटणीस आलेली दोन एकर जमिनीची वाटणीबाबत चर्चा सुरू होती. मात्र यावेळी आरोपी सुरेश विठ्ठल पवार यांनी विधवा बहिणीस सांभाळल्याने तो तिच्या वाटणीची दोन एकर जमीन तो कोणाला देणार नाही असे सांगून महिला व त्यांच्या कुटुंबियांशी वाद उपस्थित करून आरोपी सुरेश विठ्ठल पवार, हेमंत सुरेश पवार, नंदू सुरेश पवार, विठाबाई सुरेश पवार, सोनाली हेमंत पवार यांनी आपसात संगनमत करून गैरकायद्याची मंडळी जमवून आरोपी सुरेश विठ्ठल पवार यांनी आरोपी भूमंत सुरेश पवार याला सांगितले की आपला ट्रॅक्टर आण आणि त्याच्या अंगावर घाल असे सांगितले असता आरोपी हेमंत सुरेश पवार यांनी ट्रॅक्टर आणून फिर्यादी देविदास पवार यांची पत्नी जिजाबाई देविदास पवार यांच्या अंगावर घातल्याने त्यात जिजाबाई पवार या गंभीररित्या जखमी झाल्या व नंतर त्यांचा मृत्यू झाला. तसेच इतर आरोपींनी फिर्यादी व इतर साक्षीदार यांना लाथाबुक्क्यांनी व दगडाने मारहाण करून जखमी केले. या घटनेतील आरोपी सुरेश विठ्ठल पवार, हेमंत सुरेश पवार, नंदू सुरेश पवार, विठाबाई सुरेश पवार हे nashik जिल्हा रुग्णालयात उपचार घेत आहेत. त्या ठिकाणी पोलिसांकडून योग्य तो बंदोबस्त ठेवण्यात आला आहे.
देवीदास पवार, राहणार गोळाखाल. माझ्या आत्याची जमीन सुरेश विठ्ठल पवार यांनी बळकवण्याचा प्रयत्न केला होता. त्यांनी मग मारहाण के केली आणि माझ्या आईला ट्रॅक्टरखाली मारलं, त्यांनी चिरून मारलं.
रिपब्लिकन वार्तासाठी विशेष प्रतिनिधी मुक्ताराम बागुल, नांदगाव, nashik.